हाय, हॅलो, नमस्कार. Me TEJASWINI, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. स्वामी महाराज तुम्हा सर्वांच्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर आजचा जो व्हिडिओ आहे तर तो शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आजचा व्हिडिओ आपलं जे रुटीन असतं तर त्याशीच रिलेटेड आहे. म्हणजे रोजचं रुटीन जे असतं गृहिणींचं, तर बऱ्याचदा त्यांना त्याचा कंटाळा येतो. म्हणजे रोजचीच तीच कामे, सकाळी उठल्यानंतर रात्री झोपेपर्यंत अगदी पूर्ण दिवस जो आहे ना तर तो आपला असा बिझीच जातो. म्हणजे किचनमध्ये जास्तीत जास्त जो वेळ आहे ना तर तो आपला जातो. आणि मग घरकाम, मुलांचं स्कूल, त्यानंतरनं टिफिन, देवपूजा, घरं वगैरे आवरणं, ह्या गोष्टींमध्ये ना बराच वेळ जातो. त्यामुळे बरेचदा कसं होतं, कंटाळा आल्यासारखं होतं. कारण की रोज तेच रुटीन फॉलो करायचं म्हटल्यावरती कधी कधी आपल्यालासुद्धा कामाचा जो आहे ना तर तो कंटाळा येतो किंवा चिडचिड होते. तर ही जी आपली रोजची कामे आहेत ना तर ती अगदी आपण आनंदाने किंवा उत्साही मनाने कशी करायची, तर याच्या काही टिप्स आहेत तर त्या मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ जो आहे ना तो स्किप न करता पहा, जेणेकरून तुम्हाला हे जे मुद्दे आहेत ना तर ते व्यवस्थित समजतील. तर सगळ्यात पहिला जो पॉईंट आहे ना तर तो म्हणजे एकाच वेळी एकच काम करायचं. म्हणजे आता बरेचदा कसं होतं, गृहिणींना सवय असते की एकाबरोबर अनेक कामं करायची. तर आता माझीसुद्धा तशी सवय आहे, म्हणजे एक काम करायला घेतलं की त्याच्यासोबत मी दुसरं काम जे आहे ना तर ते लगेच करायला घेते. म्हणजे कसं असतं, आपल्याला वाटतं की कामं जे आहे ते लवकर आवरली तर मग थोड्या वेळ आपल्यालासुद्धा वेळ मिळेल. त्यासाठी आपण काय करतो, एकासोबत अनेक कामे जी आहेत ना तर ती करायला घेतो. तर तसं न करता एका वेळी एकच काम करायचं, जेणेकरून काम जे आहे ना तर ते पूर्ण होतं. नाहीतर काय होतं, एका कामाबरोबर दुसरं काम करायला घेतलं तर मग पहिलंसुद्धा होत नाही आणि दुसरंसुद्धा होत नाही आणि मग कामं नाही आवरली की आपली चिडचिड होते. तर त्यामुळेच ना एका वेळी एकच काम करायचं आणि कामाच्या जागी फक्त कामाच्याच वस्तू ठेवायच्या, जास्त पसारा करायचा नाही. आता किचनमध्ये जर आपण स्वयंपाक करायला घेतला तर ज्या गोष्टी आपल्याला लागणाऱ्या आहेत तर त्याच वरती ठेवायच्या, नाही तर उगाचच सगळं वरती काढून ठेवायचं मसाले वगैरे. आणि मग त्यामुळे काय होतं, ओट्यावरती सुद्धा गर्दी होती आणि आपल्याला सुद्धा समजत नाही की काय करायचं आहे किंवा काय नाही. म्हणजे माझं तर स्वयंपाक करताना असंच असतं, ज्या गोष्टी मला लागत नाही आहे त्या लगेचच मी ठेवून देते आणि ज्या मला लागणाऱ्या आहेत तर त्याच मी ओट्यावरती ठेवते, जेणेकरून ओटा जो आहे ना तो आपला रिकामा राहतो आणि मग आपल्याला काम करताना सुद्धा काम जे आहे ना तर ते व्यवस्थितरित्या करता येतं. नाहीतर मग सगळाच जर पसारा आपण वरती काढून ठेवला ना तर मग आपल्याला सुद्धा गोंधळल्यागत होतं आणि काम जे आहे ना तर ते काही आपलं होतच नाही. आणि घरातील कामं करताना बघा नेहमी कामाचा आनंद घ्यायचा. म्हणजे आपण कोणतंही घरातलं काम करायला घेतलं तर ते अगदी आनंदीरित्या करायचं. आपली जबाबदारी आहे ती जबाबदारी आपण व्यवस्थितरित्या पार पाडायची. नाहीतर काय होतं, आपण जर चिडचिड करून कामं करायला घेतली ना तर ती कामं काही होतच नाहीत. आणि कामे जरी आपण म्हटलं की नाही करायचं तरी शेवटी ते काम जे आहे ना ते आपल्यालाच करावं लागतं. आपली जी कामे आहेत ती काही चुकत नाहीत, ती कामे शेवटी आपल्यालाच करायची आहेत. तर मग जर आपल्याला माहिती आहे की ते काम आपल्यालाच करायचे तर मग ते काम करताना चिडचिड का करायची? शेवटी चिडचिड केली तरीसुद्धा आपल्यालाच करायचं आहे आणि नाही चिडचिड केली तरीसुद्धा आपल्यालाच करायचं आहे. तर मग त्यापेक्षा चिडचिड न करता आपली जी घरातली कामे आहेत ना तर ती करायची, त्यांचा आनंद घ्यायचा. आता घरात काम करताना आपण काय करतो बघा, आपली जी घरातली कामे आहेत ना ती अगदी 100% आपण आपली घरातली जेवढी काही कामे आहेत ना तर ती पूर्ण करत असतो. म्हणजे समजा एखाद्या वेळेस आपली तब्येत वगैरे ठीक नसली तर मग ती गोष्ट वेगळी आहे की पुढे मागं थोडंसं होतं, पण शक्यतो आपण आपली घरातली जी काही कामे असतात ना तर ती 100% पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो. तर आता कामे आपण 100% पूर्ण करतोय म्हटल्यावरती विश्रांतीसुद्धा आपण 100%च घेतली पाहिजे. म्हणजे जसं आपण कामे करताना घरातली कामे आपण पूर्ण करतो, म्हणजे स्वयंपाकातली असू देत, मुलांचा अभ्यास घेणं असू देत किंवा इतरही बरीच कामं असतात घरामध्ये. तर मग ती कामे जेव्हा आपण सकाळची आवरून घेतो ना त्यावेळेस मग काय करायचं, थोडासा दुपारी रिलॅक्समध्ये आराम करायचा. म्हणजे अगदी दगदगसुद्धा होत नाही आणि आपली चिडचिडसुद्धा होत नाही. कारण की कसं दिवसभर जरी आपण घरातली कामं केली तरी ती काही संपत नाही. त्यामुळे सकाळी थोड्या लवकर उठलं आणि सगळी कामे आवरली की दुपारी आपल्यालासुद्धा आराम करता येतो. म्हणजे जर आपल्याला कुठं बाहेर जायचं असेल एखाद दिवशी किंवा फ्रेंडसोबत जायचं असेल, मूवीला जायचं असेल तर मग अशा ठिकाणी आपल्याला जाता येतं. म्हणजे सकाळी थोडं लवकर उठलं, कामे आवरून घेतली की दुपारी आपल्याला कामांचं टेन्शन राहत नाही आणि आपण अगदी रिलॅक्समध्ये बाहेर जे आहे ना तर ते जाऊ शकतो किंवा घरामध्ये आपण थोडा वेळ जे आहे ना तर ते आराम करू शकतो. आणि खरंच थोड्या वेळ असं बाहेरसुद्धा जाणं चांगलं आहे. म्हणजे सतत घरातली कामं करत राहण्यापेक्षा, तिथं बोर होण्यापेक्षा मग थोडा वेळ जो आहे तो स्वतःसाठी काढायचा. घरी तर आपण दुपारी तशीही विश्रांती करणारच असतो, तर मग थोड्या वेळ आपल्या फ्रेंडसोबत बाहेर जायचं, मूवीला जायचं किंवा एखादा संडे असेल असा सुट्टीचा वार जो असतो ना तर तो ठरवायचा की ह्या संडेला आपण जे आहे ना तर ते बाहेर जाणार. म्हणजे महिन्यातला एखादा रविवार किंवा 2 रविवार, जसं तुम्हाला जमेल त्या पद्धतीने जे वार आहेत ना हे सुट्टीचे, तर त्या दिवशी असं नियोजनच करून ठेवायचं की कितीही काही असलं तरीसुद्धा हा दिवस जो आहे ना तर तो स्वतःसाठी द्यायचा किंवा आपल्या फॅमिलीसोबत बाहेर स्पेंड करायचा. जेणेकरून मग कसं होतं, आपल्यालासुद्धा चिडचिड होत नाही आणि घरातली कामेसुद्धा व्यवस्थितरित्या होतात. म्हणजे आपल्याला माहिती असतं की ह्या संडेला बाबा आता आपण फिरायला जाणार आहोत, तर ती एक गोष्टच अशी असते ना मनाला पटणारी की म्हणजे आपल्याला कितीही जरी काम असलं ना तरीसुद्धा आपल्याला चिडचिड होत नाही. म्हणजे आपल्याला माहिती असतं की आता संडे आहे, या दिवशी आपण फिरायला जाणार आहोत, तरी कितीही घरातली कामं असू द्या बघा, आपल्याला कधीच त्या कामाचा त्रास होत नाही किंवा चिडचिड होत नाही किंवा बोरसुद्धा होत नाही आणि कंटाळा तर येतच नाही. म्हणजे आपल्याला माहिती असतं की एक दिवस जो आहे तो आपल्याला बाहेर फिरण्यासाठी आहे किंवा रिलॅक्स होण्यासाठी आहे. आणि असा थोडासा जो ब्रेक असतो ना बघा, तर तो प्रत्येकानेच घेतला पाहिजे. म्हणजे खरंच खूप छान वाटतं बाहेर कुठेतरी जाऊन आल्यानंतरनं पुन्हा आपल्यामध्ये काम करण्यासाठी एनर्जी येते, मनसुद्धा आपलं फ्रेश होतं आणि माइंडसुद्धा रिफ्रेश होतं की चला आपण कुठेतरी बाहेर गेलो, तिथून फिरून वगैरे आलो, चार गोष्टी आपण नवीन पाहिल्या, तर त्या गोष्टींचा सुद्धा आनंद वेगळाच असतो. आणि मग तुमच्या घरात कितीही कामं असली ना तरी जेव्हा आपण फिरून येतो ना त्या गोष्टींचा जो आनंद असतो ना तो काम करताना सुद्धा आपल्याला त्यामध्ये दिसतो. त्यानंतर ना म्हणजे आता बरेचदा कसं होतं, आपण असं सकाळी उठल्यानंतर कामाचं नियोजन करून ठेवतो किंवा आदल्या दिवशीसुद्धा आपण नियोजन करतो की सकाळी उठल्यानंतर ना आपल्याला कोणती कामे करायची आहेत किंवा आज दिवसभरामध्ये आपल्याला कोणतं काम आपलं पूर्ण करायचं आहे. म्हणजे बरेचदा आपण असं ठरवतो, पण काय होतं ना कधी कधी आपण जसं ठरवतो तशी एखादी गोष्ट होत नाही. म्हणजे आपण जर एखाद्या गोष्टीचं नियोजन करून ठेवलंय आणि जर ती गोष्ट झाली नाही तर काय होतं ना मग आपली चिडचिड होते किंवा आपल्याला राग येतो किंवा आपण एखाद्या गोष्टीवरती आपला जो राग आहे ना तर तो काढत असतो. तर जर एखादं काम आपल्या पद्धतीने झालं नाही किंवा मनासारखं झालं नाही तर त्या गोष्टीविषयी स्वतःला कधीच दोष द्यायचा नाही की हां आता मी हे काम केलं नाही आहे तर माझी चुकी आहे, असं कधीच स्वतःला दोष देत बसू नका. एखादी गोष्ट जरी नाही झाली तरी ठीक आहे, काहीतरी चूक झाली असेल एखाद्या वेळेस किंवा काहीतरी राहून गेलं असेल ना आपल्याकडून प्रयत्न करायचं, तर त्यामुळे ती गोष्ट झाली असेल. तर जी आपली चूक झाली आहे ना तर ती सुधारण्याचा प्रयत्न करा, म्हणजे पुन्हा ती चूक आपल्याकडून होणार नाही किंवा त्या गोष्टी करण्याविषयी आपण कुठे कमी पडलोय हे स्वतःच स्वतः समजून घ्या, जेणेकरून मग जर पुन्हा आपल्याला एखादी गोष्ट करायची म्हटलं तरी त्यावेळेस जी चूक आहे ना ती आपल्याकडून होत नाही. स्वतःला दोष कधीच द्यायचा नाही. एखादी गोष्ट भलेही झाली नाही तरी ठीक आहे, नाही झाली तर का नाही झाली या गोष्टींचा विचार करा आणि पुन्हा असं होणार नाही तर या गोष्टींवर जे आहे ना तर ते जास्त फोकस करायला शिका. त्यानंतर ना म्हणजे आपल्या मोबाईलमध्ये बघा भरपूर अशा ॲप्स असतात, म्हणजे ज्याची आपल्याला गरजसुद्धा नाही आहे तरीसुद्धा त्या ॲप्स आपल्या मोबाईलमध्ये असतात. आणि मग अशा या ज्या ॲप्स असतात ना त्याच्यामुळे काय होतं ना की आपलं जे लक्ष असतं ना ते त्यांच्याकडे जास्त केंद्रित होतं. म्हणजे एकदा बघा जर आपण एखादी गेम खेळायला सुरुवात केली तर मग आपण काय करतो त्यामध्ये गुंतत जातो. म्हणजे एकदा जर का ती सवय लागून गेली ना तर आपण त्यामध्ये सतत गुंतत गेलो की मग काय होतं ना आपलं आपल्या कामांकडे दुर्लक्ष होतं आणि सारखं आपलं त्या गोष्टींकडे लक्ष राहतं. आणि मग काय होतं सतत जर तुम्ही ती ॲप जी आहे ना तर ती खेळत गेलात ना बघा ॲप्समध्ये ज्या गेम्स असतात त्या जर आपण असं जर सतत चाळत राहिलो किंवा बघत राहिलो ना तर त्याचे काय होतात वारंवार नोटिफिकेशन आपल्याला येत राहतात. आणि मग ते नोटिफिकेशन आलं की आपोआपच आपण त्यांच्याकडे जे आहे ना ते आकर्षित होतो आणि काय असेल आता नेक्स्ट लेवल किंवा आता पुढचं काय असेल याकडे जे आहे ना ते आपण आपलं लक्ष जे आहे ना तर ते केंद्रित करत असतो. त्यामुळे काय होतं ना आपलं आपल्या कामांकडे दुर्लक्ष होतं आणि या ज्या नको असणाऱ्या गोष्टी आहेत त्यांच्याकडे जास्त लक्ष जातं. त्यामुळे अशा या गोष्टी आहेत ना बघा आपल्या मोबाईलमधल्या ॲप्स असू द्यात किंवा गेम्स असू द्यात तर त्यांच्यावरती ना थोडंसं लक्ष जे आहे ना तर ते कमी केंद्रित करण्याचा प्रयत्न करायचा. आता जर तुम्हाला ती ॲप वाटत असेल किंवा ती गेम वाटत असेल की आपल्या कामाची नाही आहे किंवा उगाचच आपण आपला वेळ तिथे वाया घालवतोय, तर या ज्या ॲप्स असतात ना बघा किंवा गेमचे जे काही ॲप्स असतात तर त्या काय करायचं, डिलीट करून टाकायच्या. म्हणजे स्वतःवरती थोडासा कंट्रोल ठेवायचा, स्वतःमध्ये थोडंसं चेंजेस करण्याचा प्रयत्न करायचा, जेणेकरून आपलं लक्ष आपल्या कामावरती केंद्रित होईल आणि आपली चिडचिड होणार नाही. तर आता या ज्या गोष्टी आहेत त्या सवयी जर सोडायच्या म्हटलं तर थोडासा वेळ लागतो किंवा आपलीसुद्धा चिडचिड होते. पण जर एकदा या सवयी सुटून गेल्या ना तर मग आपली जी कामे आहेत ना रोजची ती अगदी आनंदाने उत्साहाने आपण जी आहेत ना तर ती करायला घेतो. आणि सगळ्यात शेवटी म्हणजे एखादा जर आपल्याकडे प्रॉब्लेम असेल तर त्या प्रॉब्लेमवरती ना सोल्युशन शोधण्याचा प्रयत्न करा. की आता जर आपण रोजची कामं करत असताना आपल्याला वाटतं की बाबा खूपच कंटाळा आला आहे, तर मग का आपल्याला असं वाटतं की आपल्याला कामाचा कंटाळा येतो आहे किंवा का आपल्याला रोजची जी कामे आहेत तर ती नकोशी वाटत आहेत, तर याच्यावरती जे आहे ना तर ते सोल्युशन शोधण्याचा प्रयत्न करा. नाहीतर फक्त काय करायचं, ज्या समस्या आहेत त्यांच्यावरती जास्त लक्ष केंद्रित करायचं आणि मग पुन्हा चिडचिड करत बसायचं. तर असं न करता की या गोष्टी का होत आहेत किंवा याच्यावरती आपण कोणतं सोल्युशन जे आहे ना तर ते काढलं पाहिजे. या ज्या गोष्टी आहेत ना तर यांच्यावरती लक्ष जे आहे ना ते आपलं केंद्रित करायचं, जेणेकरून मग आपली जी कामे आहेत किंवा आपलं जे रुटीन आहे ते व्यवस्थितरित्या फॉलो केलं जातं. आणि मग असं चिडचिड न करता जेव्हा आपण आपली घरातली कामं करतो ना त्यावेळेस ती कामेसुद्धा अगदी व्यवस्थित होतात आणि त्या कामांचा आपल्यालासुद्धा आनंद जो आहे ना तो घेता येतो. आता रुटीन तर आपलं रोजचं तेच असतं, सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत जे आपलं सकाळचं रुटीन सेट झालेलं असतं तर ते रुटीन जे आहे ना ते रोजच असतं, ते काही नवीन नसतं की 1-2 दिवस आहे आणि परत नाही आहे, तर ते रुटीन कायमस्वरूपी राहतं. त्यामुळे त्या रुटीनमध्ये आपण स्वतःला कसं रुळवून घ्यायचं हे आपल्यावरती आहे. अगदी चिडचिड न करता आपण आपली रोजची कामे कशी करू शकतो, तर या ज्या गोष्टी आहेत ना तर यांच्याकडे थोडंसं लक्ष द्यायचं. तर तुमच्याशी बोलता बोलता माझी घरातली जी काही कामे आहेत बघा ती आवरून झाली आणि मग हा होता दुपारचा टायमिंग. मी थोड्या वेळ आराम केला दुपारी आणि त्यानंतरनं मग 4च्या नंतरनं मग पुन्हा जे कपडे आहेत बाहेर वाळत घातलेली तर मग ती घरामध्ये घेऊन आले आणि आता मग त्यांच्या घड्या वगैरे घालून मी प्रत्येकाच्या रूममध्ये नेऊन ठेवत असते. तर चला तर मग आजचा जो व्हिडिओ आहे तो मी इथेच एंड करते. आवडला असेल व्हिडिओ तर सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.